चण्याची आमटी. तर इथे बघू शकताय, गॅसवरती कुकर ठेवला आहे. त्यानंतर इथे आपण 2 पळी असं तेल घालून घेणार आहोत. तर इथे आपण एक टोमॅटो कट करून घेणार आहे. तर इथे कांदा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर तेल गरम झालेलं आहे. तर अशा प्रकारे मी तेलामध्ये कांदा टाकून घेतला आहे. कांदा लालसर रंगावर येईपर्यंत आपल्याला फ्राय करायचा आहे.
तर इथे हे चणे रात्रभर भिजायला ठेवले होते. तर आज आपण आमटी बनवूया. हे चणे जरी उकडून घेतल्यानंतर फोडणी दिली तरी चालतंय, पण मी डायरेक्टच कुकरमध्ये फोडणी देणार आहे. तर इथे आपण जे मटणासाठी वाटण करतो तेच आहे, थोडं शिल्लक ठेवलं होतं मी. कांदा, खोबरा, लसूण, अद्रक वगैरे. थोडे मोड आले असते तरी पण छान भाजी झाली असती. तर आता इथे कांदा लालसर रंगावर येत आहे. तर इथे कांदा छानपैकी असा लालसर रंगावर झालेला आहे. त्यानंतर इथे आपण टॅमॅटो, त्याचसोबत कढीपत्ता चांगलं तेलामध्ये फ्राय करायचं आहे. कमेंट करा, लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर इथे जो आपण मसाला घेतला होता तो सुद्धा आता आपण टाकून घेणार आहोत.
तर इथे मसाला फ्राय होत आहे तोपर्यंत आपण दुसरे मसाले काढून घेणार आहोत, हळद, तिखट, मीठ वगैरे. तर इथे बघू शकताय एका वाटीमध्ये मी मसाला काढत आहे. तर इथे 1 चमच असं हळद घेतली आहे आणि तिखट तुम्ही कमी जास्त आवडीनुसार करू शकताय. तर इथे मी 1.5 चमच असं तिखट घेणार आहे अशा प्रकारे. त्यानंतर तुम्ही कुठलाही गरम मसाल्याचा वापर करू शकताय. तर मी इथे एव्हरेस्ट चिकन मसाला घेतला आहे. तर इथे मसाला फ्राय झाल्यानंतर हा सुद्धा मसाला आपण त्यामध्ये मिक्स करणार आहोत. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. तर इथे बघू शकताय चवीनुसार आपण असं मीठ घेणार आहोत. त्यानंतर जे आपले चणे आहेत ते टाकून घेणार आहोत. तर इथे कोथिंबीर जी आहे ते आपल्याला भाजी झाल्यानंतरच टाकणार आहोत. छानपैकी असं मिक्स करून घ्यायचा आहे मसाला आपल्याला. कोणाकोणाला आवडते ही भाजी सांगा कमेंटमध्ये. तर इथे साईडला मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, हे बघा, म्हणजे आपली भाजी लवकर शिजल्या जाईल. तर आता आपल्याला पाणी किती टाकायचं आहे आपल्या आवडीनुसार. जर तुम्हाला रस्सा पाहिजे असेल किंवा सुकी पाहिजे असेल तुम्ही पाणी कमी जास्त करू शकताय. तर इथे बघू शकताय मी पाणी थोडक्यातच घेतलेलं आहे, जास्त नाही घेतलेलं, जास्त सुकी नाही आणि रस्साही नाही. तर इथे आता आपण कुकरला झाकण लावून घेऊया.
तर आता आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी कुकरला झाकण लावत आहे. तर इथे झाकण लावून घेतलेलं आहे. सिद्धार्थ दादा स्वागत आहे, नमस्कार. मी कल्याणवरून आहे, मी छान आहे.
तर इथे तर इथे आपल्या 2-3 अशा शिट्ट्या झालेल्या आहेत. तर बघूया, कुकर खोलण्यापूर्वी शिट्टी उचलून घ्यायची, त्यामध्ये वाफ तर नाही ना कोंडलेली. नंतर बघूया आपण, आपली आमटी तयार झालेली आहे. हे बघा, अशा प्रकारे. त्यानंतर आपण त्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, रेसिपी बघण्यासाठी. तर बाय, पुन्हा भेटूया दुसऱ्या लाईव्हमध्ये.